पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत. यात्रेत खूप मोठ्या प्रमाणात उलाढाल चालू आहे. अशा प्रकारचे खिल्लार आहेत गाय.
किती?
ही गाय आहे, ही खोंड आहे. यात्रेला चिटकून मकवान आहे, पाहू शकता. 50ची पाडं 100 रुपयाचे मकवानाचे द्यायचं काम चालू आहे. ज्यांनी वैरण आणली नाही किंवा ज्यांच्याकडे वाळली वैरण ते हिरवा चारा नेत आहेत मकवान. मालक इथंच थांबलेले आहेत. ज्यांना कोणाला हवे असेल ते मालकांना लगेच तोडून देत आहेत. पाहू शकता अशा प्रकारच्या सोयीसुविधा आहे. यात्रा फुल झालेली आहे दरवर्षीपेक्षा डबल, तरीसुद्धा जनावरं खूप येत आहेत. गाड्यावर गाड्या येत आहेत, अजून भरून फुल गाड्या भरून येत आहेत. पाहू शकता अशा प्रकारचे गायी आहेत. पाहू शकता पांढरी शुभ्र गाय आहे आणि एकदम कपिला खोंड झालेलं आहे. काय कालवड आहे का खोंड आहे? कालवड आहे. पाहू शकता कोशी खिल्लार, कोशी काजळी खिल्लार गाय आहे. तिला पूर्ण पूर्ण ब्लॅक, पूर्ण झेड ब्लॅक कालवड झालेली आहे. कुठल्या वळूची कालवड म्हणायचे?
हा
आप्पा गोळी आप्पा कुठला?
हां, इकडं
यावर
इकडे सांगोला. सांगोला
सांगोला कोणाचा?
ही घेतलं हो इकडेच काही.
बाजारातनं घेतली. पाहू शकता सांगोला बाजारात घेतलेली गाय आहे आणि पूर्ण झेड ब्लॅक कालवड झालेले आहे. दूध किती देते वासरू पिऊन?
दूध एक तांब्या
सकाळी एक तांब्या, संध्याकाळी एक तांब्या.
हा हा हा.
किती दिवस झाले वेलेले?
आता 3 दिवस या.
3च दिवस झाले. काय किंमत सांगितली?
हेच 35.
35,000 रुपये सांगतायत मालक. पाहू शकता, ज्यांना कोणाला झेड ब्लॅक कपिला कालवड पाहिजे असेल तर पाहू शकता, काजळी खिल्लार कोस, काजळी खिल्लार कालवडीला कपिला खिल्लार जेड ब्लॅक कालवड झालेले आहे.
कणगार.
घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा, व्यवहारात कमी जास्त होतील. नाव सांगा आपलं.
शांताप.
शांतप्पा
शांतापा उटगी.
उडगी.
हां.
यावरू?
हायनाळ.
हवेनाळ, तालुका चडचण, जिल्हा विजापूर.
हां. चडचा. हां.
मोबाईल नंबर आहे?
मोबाईल नंबर नाही हो आमच्याकडे.
मोबाईल नंबर नाही?
नाही.
चालतंय, ठीक आहे, ओके. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. यात्रेत विजापूर कोपऱ्याला द्राक्ष बागेच्या लाईनला, घरांच्या लाईनला कोपऱ्यातच गाय आहे, पाहू शकता. धन्यवाद मालक. तुमचे गाय काय सांगितले गाईचे कालवडीचे? खोंड आहे खाली. काय सांगितले दोन्हीचे? दिले किंमत? हां, दिले. खोंड दिला. कितीला दिले?
यूट्यूब
गाई द्यायची? गाई द्यायची? काय किंमत?
किंमत ಹೇಳು.
50 सर, 50.
50,000 म्हणे, 50,000.
गाब आहे
हा गाबा एक महिना.
म्हणजे खाली आहे.
एक महिन्याचा गाभ आहे म्हणे.
एक महिन्याची गाब नसते खिल्लार.
त्यांनी सांगू राहिले, हे वासरू त्याचंच आहे.
हा वासरू.
म्हणजे खाली आहे, वासरू इकलंय म्हणजे खाली आहे. किती सांगितली खाली गायची?
40,000.
हां, नाव पत्ता सांगा.
सोमनिंग परमेश्वर पुजारी, उमराणी.
चडचण उमराणे,
अच्छा.
तालुका चडचण, जिल्हा विजापूर. Mobile number?
9611818367.
ती पलीकडची गाय तुमची आहे?
नाही, दुसरा आहे.
पाहू शकता, डोळे, चेहरा, शिंग बऱ्यापैकी हल्लीकर आहे. खोंड विकलेले आहे हा. खाली गाय आहे आता. कितीला दिला? हा, 25ला दिला. पाहू शकता, 25ला दिला म्हणतायत.
मग गाय गाब आहे का विली?
ನೀವು ಮಾತಾಡ್ರಿ, ಮಾತಾಡ್ರಿ.
किती महिन्याची गाब आहे?
ಹೇಳ್ರಿ.
किती महिन्याची गाब? किती महिन्याची?
8 महिने.
कुठल्या वळूपासून?
ಕರಿಸ್ಗೆ.
करजगे. नाव पत्ता सांगा मालकाचा.
ರಾಯಪ್ಪ ಲಚ್ಚಪ್ಪ ಖೇಡ್ಗಿ.
रायप्पा लचप्पा खेडगे.
हां.
और?
उमदी.
उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली. Mobile number?
ಅವ್ನ ನಂಬರ್.
किंमत किंमत सांगा.
ಕಿಮ್ಮತ್ ಹೇಳ್ರಿ ಬರ್ತಾರೆ.
80,000.
80,000.
हां.
94230.
94230.
45139.
45139. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची खिल्लार गाय आहे यात्रेमध्ये.
ಹಿಂಗೆ ಬರ್ಬೇಕು ದನ.
पाहू शकता. कृष्णगिरी डिस्ट्रिक्ट. विकलेले काळवड हल्लीकर मिक्स पाहू शकता. पाहू शकता, विक्री झालेले कालवड. अशा प्रकारे सुंदर कालवडे आलेले आहेत. त्या कालवडीचे किती सांगितले?
1 लाख.
कुठल्या वळूची कालवड आहे ही?
त्याचं 1 लाख सांगितलं.
कुठल्या वळूची कालवड आहे?
ते हवनाळच.
हवीनाळच्या. हवीनाळचा कोणाचा वळू आहे?
त्याचं कल्लाप्पा, कल्लाप्पा अड्याच रे अरळे, कल्लाप्पा अरळे.
अरळ आहे. चडचण यात्रेत आले होते.
हा, आलं.
पाहू शकता, चडचण यात्रेमध्ये आपण व्हिडिओ बनवला होता हवीनाळच्या वळूंचा. त्या वळूची कालवड आहे अशा प्रकारचे. धन्यवाद मामा. अशा प्रकारचे कालवड आहेत, पाहू शकता. खोंड आहेत छोटे छोटे. यांच्याकडे कालवडी पण उपलब्ध आहेत. पाहू शकता, कालवड आहे सुंदर, आखीव रेखीव छोटीशी देखणी कालवड आहे. ती कोंडी लाईनची कालवड वाटते.
एकंदरीत नक्यावरून तर तिकोंडी लाईनच वाटते.
सगळे करा ना.
वय काय कालवडीचं? वय
एक वर्ष झाले.
एक वर्ष. काय किंमत सांगितली?
50,000 सांगितले.
50,000 रुपये. कुठल्या वळूचे काय माहीत आहे?
धुळक्या टाकली सुरेश गौड हे पांढरा.
तिकोंडी राजा लाईन धुळखेड सुरेश गौड यांच्या पांढऱ्या वळूचे आहे.
हा तिकोंड. हा हा तिकोंड लाईन.
पाहू शकता, धुळखेड सुरेश पाटील यांच्या तिकोंडी राजा लाईनचा जो पांढरा खोंड आहे त्यांच्याकडे, त्या वळूचे आहे. अजून किती आहेत आपल्याकडे?
आमच्याकडं 9 आहे. ही सगळी जमीन
ही गाय गाब आहे का खाली आहे?
का खाली आहे ही.
तो खोंड आहे का?
हां
काय सांगितले?
ही 70 सांगितले.
खोंडासह?
हां सर.
खोंडन गाय.
हां
कोणता खोंड आहे? हा पलीकडचा पाहू शकता हा खोंड. आणि गायचे 70 सांगितले, तो व्यवहारात कमी जास्त होतील. कुठल्या वळूचा खोंड आहे काय माहिती आहे?
ही सुरेश गौड बैल का मांस.
सुरेश गौड यांच्याकडे दुसरा विकलेला मेथवडे सर्जा.
हां दुसरा. हां विकलेला. मेथड
मेथवडे सर्जाचा खोंड आहे, पाहू शकता. सुरेश धुळखेड सुरेश गौड यांच्याकडे मेथवडे सर्जा होता, त्याचा हा खोंड आहे म्हणतात. हा चित्रकोसा खिल्लार आहे. ह्याची काय किंमत सांगितली?
1 लाख सांगितले. चित्रमोर आहे, प्युअर जातवंत केला आहे.
चित्रमोर. कुठल्या वळूची पैदास?
ही बाप
हां,
इकडं निर्वाण कंटी कंटी बागेवाडी विलासराव.
बागेवाडी विलासराव त्यांच्या वळूचं आहे.
हा कंटी बागेवाडी विलास.
हे
ही बैल ही
किती महिन्याचं आहे?
ही बैल ही 9 महिन्याचा.
किंमत काय सांगितली?
किंमत 50,000
50,000 रुपये.
किंमत.
हे
ही नंदुरबार.
त्यांचेच आहे.
हां ही सगळी आमचं.
आपलं नाव पत्ता सांगा. इथं थांबा. हां, आपलं नाव सांगा.
आम्ही रेवतगाव, माळो पुजारी,
रेवतगाव, माळू पुजारी, गाव रेवतगाव.
रेवतगाव, तालुक चडचण, जिल्हा बिजापूर.
Mobile number.
9535624845.
यात्रेव्यतिरिक्त खोंड कालवडी भेटतात आपल्याकडे? कोणते कोणते बाजार यात्रा करता?
सगळे बाजार जाते मी. सांगोला, आटपाडी, हे
सर्वत्र असतं.
चडचाण, उमदी,
सर्व यात्रावर असताय महाराष्ट्र, कर्नाटक.
सर्व
पाहू शकता, ज्यांना कोणाला जातीवंत खिल्लार कालवड खोंड हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, अशा प्रकारचे खोंड आहेत यात्रेमध्ये त्यांच्याकडे. कमी वयाचे खोंड आहेत, चांगले जातीवंत लाईनचे खोंड आहेत, गाय आहे. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
नमस्कार.